मुंबईच्या कक्षा रुंदावत गेल्या आणि पाहता पाहता दूर वाटणारी नवी मुंबई या मुख्य मुंबई शहराच्या आणखी नजदीक आली. वर्षामागून वर्ष उलटत असताना नवी मुंबई सुद्धा व्यवसाय केंद्र स्थिरावली आणि या भागाचा सुद्धा सर्वांगीण विकास झाला. प्लॅन सिटी असल्यामुळे रस्त्यांपासून पाणी पुरवठ्यापर्यंत आणि अर्थातच मोठ्या घरांपर्यंत अनेक गोष्टींची पूर्तता याच नवी मुंबईत करण्यात आली. याच नवी मुंबईमध्ये आता सिडकोने एक महत्त्वाचा नियमामध्ये बदल केला आहे. सिडकोनं नव्यानं बदल केलेल्या या नियमानुसार इथं मालमत्ता हस्तांतरणासाठीच्या रकमेत इथून पुढं 5 ते 10 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. सदर मालमत्तेचा आकार, त्याची पद्धत यावर ही वाढीव टक्केवारी अवलंबून असेल, असं इथं सांगण्यात आलं आहे. मंगळवार 1 एप्रिल 2025 पासून हे नवे बदल लागू करण्यात आले. नोंदणीकृत गृहनिर्माण संकुलामधील घर आणि व्यावसायिक गाळ्यांसाठी हस्तांतरणाच्या रकमेत 50 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. सिडकोच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोच्या नुकत्याच पार पडलेल्या एका नियामक मंडळ बैठकीदरम्यान या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय, जिथं नव्या आर्थिक वर्षापासून हे दर लागू असतील असं सांगण्यात आलं. हा निर्णय घेत असताना या भागात सध्या सुरू असणारी विकास कामं आणि एकंदर रिअल इस्टेटचा आढावा घेण्यात आल्याची माहिती सुद्धा सिडकोच्या वतीनं देण्यात आली. सिद्धिविनायक असोसिएटचे डायरेक्टर योगेश चव्हाण यांनी सांगितले की या निर्णयाचा सर्वाधिक परिणाम कोणावर होणार, तर ऐरोली, घणसोली, कोपरखैरणे, वाशी, सानपाडा, जुईनगर, नेरूळ, CBD, Belapur, Kalamboli, Kharghar, Panvel आणि उलवे येथील मालमत्ता विषयक व्यवहारांमध्ये हे वाढीव दर लागू करण्यात येतील, ज्यामुळं घर खरेदी आणि विक्री करण्यावरही याचा थेट परिणाम होताना दिसेल, ही बाब नाकारता येत नाही. सिद्धिविनायक असोसिएटचे डायरेक्टर योगेश चव्हाण यांनी सांगितले की सदर बदलानंतर निवासी मालमत्ता हस्तांतरणासाठीची रक्कम 20 चौरस मीटरपर्यंतच्या मालमत्तासाठीची 27,000 ते 77,000 रुपये प्रति चौरस मीटर इतकी असेल. 200 चौरस मीटरहून अधिक क्षेत्रफळाच्या मालमत्तासाठी ही रक्कम 1,11,100 रुपये ते 2,31,000 रुपये प्रति चौरस मीटर दरम्यान राहणार असून मालमत्तेचा परिसर, पद्धत, श्रेणी यावर ही रक्कम अवलंबून असेल. 40 मीटरपर्यंतच्या निवासी भूखंडासाठी हस्तांतरणाची फी प्रति चौरस फूट 26,700 रुपये इतकी असेल, तर 200 चौरस मीटरपर्यंतच्या व्यावसायिक मालमत्तेसाठी ही रक्कम 5,84,600 रुपये प्रति चौरस मीटर इतकी असेल, अशी माहिती समोर येत आहे.
महाराष्ट्रात राज्य सरकारने सन 2017-18 या वर्षीपासून ते सन 2025पर्यंत रेडी रेकनर वाढवले नव्हते. त्यातील कारणं आर्थिक मंदी, कोरोना महामारी, त्यानंतर नवीन आलेलं राज्य सरकार, त्यानंतर आत्ता सध्या स्थित असलेलं राज्य सरकार, यानंतर आत्ता 2025-26साठी रेडी रेकनरमध्ये राज्य सरकारने बदल केलेले आहे. ते रेडी रेकनरचे बदल वेगवेगळ्या भिन्न महानगरपालिका क्षेत्रात 5 ते 10 टक्क्यांनी आहे आणि याचा फरक रेडी रेकनर रेट वाढल्यामुळे याचा फरक मुद्रांक शुल्क किमतीवर होतो.
त्यामुळे महाराष्ट्र शासनाला महसुलात मोठी वाढ भेटणारच आहे, परंतु जे सर्वसामान्य नागरिक आहेत, जे लो बजेट घर घेतात, त्यांना हे खेदजनक आहे किंवा त्यांना याबाबत आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे.
कधीपासून लागू होणार आहे काय?
नवीन रेडी रेकनर जे झालेले आहेत ते 1 एप्रिल 2025 पासून लागू झालेले आहेत. जे घर घेणारी नागरिक आहेत ते नागरिक लोन मार्फतच घेतात, परंतु जेव्हा रेडी रेकनर दर वाढल्यामुळे त्याचं मार्केट व्हॅल्यू वाढतं, मार्केट व्हॅल्यू वाढल्यामुळे त्याला त्या मार्केट व्हॅल्यूवर शासनाला स्टॅम्प ड्युटी, त्याच्यावर 1% लोकल बॉडी टॅक्स, त्या व्यतिरिक्त 1% मेट्रो टॅक्स असे टॅक्सेस पे करावे लागत आहेत. सिडकोनी सध्या त्यांच्या दरवर्षी एप्रिलमध्ये सिडको त्यांचे हस्तांतरण शुल्क म्हणजेच ट्रान्सफर शुल्क वाढवत असते. ते सिडकोनी यंदा 5 ते 10 टक्क्यात वाढ केलेली आहे. कमी क्षेत्रफळाच्या एरियांसाठी त्यांनी 5% केलेली आहे, पण 100 मीटरच्या वरच्या जे क्षेत्रफळाच्या सदनिका, घरं, ऑफिसेस, गोडाऊन्स, भूखंड यांच्यासाठी ती वाढ 10% झालेली आहे. आणि यामुळे जे नवी मुंबईतील सिडको क्षेत्रात घर खरेदी करणारे ग्राहक आहेत त्यांना याचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. घराचे रेट सिडकोनी आपण आता पाहिलं तर सिडकोची जी लॉटरी सिस्टीम होती नवीन घरांसाठी, ती लॉटरी सिस्टीम फेल गेलेली आहे. त्यामुळे आता त्याच्यावर परत ट्रान्सफर शुल्क, रिसेल घरांवर ट्रान्सफर शुल्क वाढवल्यामुळे आता लोक, सर्वसामान्य नागरिक सिडकोत घर घ्यायचं की नाही घ्यायचं याचा देखील विचार करतील.